नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्यातून. देगाव फाटा ते इंजेगाव रस्ता कामासाठी 561 कोटींचा निधी मंजूर. पाथरी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक N 548 B Devgaon फाटा, तालुका सेलू ते इंजेगाव, तालुका परळी, जिल्हा बीड दरम्यान 70 किमीचा रस्त्याचे काँक्रिटीकरण व दुपदरीकरण करण्यासाठी 761 कोटी 83 लक्ष रुपयांचा निधी शिवसेनेचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सय्यद खान यांच्या निरंतर पाठपुराव्यामुळे मंजूर झाला आहे. यासाठी केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सय्यद खान यांनी पाठपुरावा केला होता. दोन जिल्ह्याला जोडणारा हा रस्ता अत्यंत बिकट परिस्थितीत असल्यामुळे प्रवाशांना आणि अवजड वाहनांना धोक्याचा ठरत होता. हा रस्ता प्रश्न मार्गी लावल्यामुळे दूरदृष्टीचा नेता म्हणून सय्यद खान या निमित्ताने जिल्ह्यातून कौतुक करण्यात आले आहे. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला सदर प्रश्न शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष सय्यद खान याच्यासमोर मांडण्यात आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री यांच्याकडे मागील काही महिन्यापासून त्यांनी हा प्रश्न अनेक वेळा मांडला होता. यातून निर्माण होणाऱ्या दळणवळणाच्या समस्या व अपघाताचे वाढलेले प्रमाण इत्यादीबद्दल अनेक वेळा चर्चा केली होती. याचेच फलित म्हणून सदर रस्त्याला मंजुरी मिळाली आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी केंद्रीय मंत्री गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत येत्या महिन्याभरात सदर भूमिपूजन करून कामाला प्रत्यक्षात सुरुवात करण्यात असल्याचे सय्यद खान यांनी व्यक्त केलं आहे. हा घेतलेला वृत्तांत आमचे प्रतिनिधी महादेव नरवटे, सोनपेठ.